होश में आओ, होश में आओ! तानाशाही होश में आओ! होश में आओ, होश में आओ!
तानाशाही होश में आओ!
नहीं चलेगी, नहीं चलेगी!
तानाशाही नहीं चलेगी!
कामगार एकजुटीचा!
विजय असो!
कामगार एकजुटीचा!
विजय असो!
अखिल भारतीय सफाई मजदूर संघातर्फे पूर्ण आपले मनपा कर्मचारी व सफाई कर्मचारी यांच्या माध्यमातून आज रोजी जे निवेदन देण्यात आलेले आहे, त्याच्यात मागणी अशी होती, पहिली मागणी आपली सातवा पे कमिशन. राज्य शासनाने पाचवा टप्पा दिल्याचं सांगितलं आहे, पण आज रोजी जळगाव महानगरपालिकामध्ये पाचवा तर सोडा, पहिलाही टप्पा दिलेला नाही. म्हणजे किती दिवस आणखीन असं आपण एकमेकाला म्हणजे दर महिन्याला तुम्ही ढकलत ढकलत न्याल म्हणे. केव्हा तरी आता राज्य शासनाने 20 जून 2024ला एक शासन परिपत्रक दिलं आहे, त्याच्या अनुषंगाने भाऊ तुम्ही पाचवा द्या. पाचवाही दिला नाही तर टोटल आम्हाला सर्व कर्मचाऱ्यांना पाचवीचे पाचवी टप्पे द्या तुम्ही, तसं आम्ही निवेदन दिलं आहे. आणि दुसरा मुद्दा असा होता का सफाई कर्मचाऱ्याची जे काम मोजून आतापर्यंत दिलेले नाही आहे GR प्रमाणे, जे GRात अनुषंगाने दिलेलं आहे का सर्व कर्मचाऱ्यांना, महिलांना काम मोजून देणे, आजपर्यंत कोणतेही अधिकारी आले आणि गेले पण त्यांना काम मोजून दिलेलं नाही आहे. पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे, तरी आज रोजी यांना रेनकोट, बूट वगैरे, गमबूट देण्यात आलेले नाही. आणि जे फोटो वगैरे काढतात कर्मचाऱ्यांचे, महिलांचे, त्या फोटो काढल्यानंतर काही उचित प्रकार घडू शकतो, म्हणून तसंही आता साहेबांच्या कानावर टाकलं तर फोटो वगैरे बंद करा. ही प्रथा कुठेही नाही. कर्मचारी येता सकाळी नियमितपणे कामं करतात. हे सफाई कर्मचारी होते का ज्यांनी मागच्या वर्षी 3 स्टारवर आणलं होतं जळगावला आणि जळगावचं नाम दिल्लीमध्ये आलेला होता. याच कर्मचाऱ्यांनी कोरोना काळामध्ये जीवाची पर्वा न करतात अहोरात्र कामं केलेले आहे. अरे, ज्यांचे कोट्यावधीचे जे होते लोक, त्यांना अग्निडागही या सफाई कर्मचारीने दिला होता. पिण्यासाठी पाणी नव्हतं, टपरी बंद होती, पूर्ण अख्खा भारत देश बंद होता, त्याच्याही या सफाई कर्मचारीने न चुकता कामं केलेले आहे. जीवाची पर्वा न करता मुलं बाळं सांभाळून सगळं करूनही आजही वनवन करून हे सफाई कर्मचारी निवेदन द्यावं लागतं, म्हणजे कोण यांची विचारपूस करणारा? म्हणून आम्ही सगळे आलेलो आहोत आज जळगाव महानगरपालिकामध्ये निवेदन देण्यासाठी.
सेफ्टी किट किती दिवसापासून दिले गेले नाही?
सेफ्टी किट कोरोना काळामध्ये दिली होती, त्यांच्यानंतर दिलीच नाही आम्हाला.
म्हणजे कोरोना काळ उलटून तुमचे 2 ते 3 वर्ष झाले.
आजपर्यंत देण्यात आलेली नाही सेफ्टी किट. त्याच्यानंतर मेडिकल म्हणतात, तपासणी होते आरोग्याचे, जे आज कामं करतात गटारीत उतरून रोगराई लागू शकते, त्वचारोग होऊ शकते. दर 6 महिन्याने यांची आरोग्य तपासणी व्हायला पाहिजे. आजपर्यंत आरोग्य तपासणी झालेली नाही यांची. असे बरेचसे विषय आहे का आज आम्ही दिलेले आहे निवेदन. जर या 15 दिवसामध्ये या निवेदनावर कारवाई नाही झाली तर आम्ही काम बंद आंदोलन करणार आहोत, टोटल कर्मचारी.